पुण्यात पोलिसांनी रस्त्यावर हैदोस घालत पिकअप व्हॅनची काच फोडणाऱ्या बस चालकाला जन्माची अद्दल घडवली आहे. पुणे पोलिसांनी या बस चालकाला अटक केली आहे. हडपसर येथील मगरपट्टा ओव्हरब्रिजजवळ स्कूल बस चालवणाऱ्या या चालकाने पिकअप व्हॅनला धडक दिल्यानंतर वाद झाला होता. यानंतर त्याने पिकअप व्हॅनची काच फोडली आणि ड्रायव्हरला शिवीगाळ केली. यानंतर पुणे पोलिसांनी चालकाला अटक केली असून रस्त्यावर धिंड काढत जन्माची अद्दल घडवली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज रमेश पाटील असं बत्तीस वर्षीय चालकाचं नाव आहे. पोलिसांनी सांगितले की चिंचवडमधील शाहूनगर येथील अनिकेत पार्क येथे तो वास्तव्यास आहे. शनिवारी त्याला भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी बेदरकारपणे वाहन चालवणे, गुन्हेगारी धमकी, हल्ला आणि दुखापत करणे या कलमाखाली दाखल केलेल्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाटील शाळेची बस निष्काळजीपणे चालवत होता. गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्याच्या बसने गाडी पिकअप व्हॅनला धडक दिली, ज्यामुळे दोन्ही वाहनांच्या चालकांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात पाटीलने पिकअप व्हॅनच्या चालकाला मारहाण केल्याचा आरोप आहे. तो असेही म्हणाला की माझ्या गाडीचा नंबर लक्षात ठेव आणि कोणत्याही पोलीस चौकीत जा, माझं नाव सूरज पाटील आहे. त्यानंतर त्याने व्हॅनची काचही फोडली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर हडपसर पोलिसांनी बस चालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. यानंतर चिंचवड परिसरातून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी अटक केल्यानंतर पाटीलला ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी आणली आणि धिंड काढली. इतकंच नाही तर त्याला ज्या जागेवर गुडघ्यावर बसून माफी मागायला लावली. हडपसर पोलिसांनी सोशल मीडियावर व्हिडिओ देखील शेअर केलाय. यामध्ये त्यांनी आधी आणि नंतर असं लिहिलंय. व्हिडिओ त्यांनी पिकअप व्हॅनवर केलेला हल्ला आणि चालकाशी केलेलं गैरवर्तन आदी दाखवण्यात आलंय. यानंतर त्याची धिंड कशी काढली हे व्हिडिओ दाखवलं आहे. व्हिडिओमध्ये आरोपीने अशी चूक पुन्हा करणार नाही असं म्हणत माफी मागतानाही दाखवलंय. पोलिसांनी सांगितलं की पाटील हडपसर परिसरातील शेवळवाडी येथे त्याच्या बसच्या सर्व्हिसिंगसाठी आला होता. ही घटना घडली तेव्हा बसमध्ये मुलं नव्हती. पाटीलने पिकअप व्हॅन चालकाला बर्फाही दिली असल्याचं पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी सांगितलं.